हाय यूट्यूब फॅमिली, आज आपण शाबूची उसळ तयार करणार आहोत. हे शाबू दोन घंटे भिजवून घेतलेला आहे. त्यासाठी आपण काय काय सामान घेतलेलं आहे ते पाहूत. फोडणीसाठी हे पहा, शाबूच्या फोडणीसाठी आपण उसळ तयार करण्यासाठी आलू एक चिरून पाण्यात टाकून घेतलेला आहे लाल होऊ नये म्हणून. शेंगदाण्याचं कूट, सेंदा नमक आणि हिरव्या मिरच्या. आता आपण उसळला हा फोड तडका देऊन घेऊत. हे पहा, आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण ह्या आलूमधले पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकूत. आलू टाकून घेऊ. दोन मिनिट आलू शिजवून घेऊ. हे पहा, आपले मस्त आलू मस्त शिजले. असं शेंगदाण्याचं कूट आणि आपण साबुदाणा मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये भाजून घेऊ. सेंदा नमक टाकून मिक्स करून घेऊ. हे पहा, अशा पद्धतीत आपण मिक्स करून घेतलेले आहे. दोन मिनिट आता वाफ करून घेऊत आपण. हे पहा, किती मोकळी मोकळी आपली उसळ तयार झालेली आहे साबुदाण्याची.
आता आपण एक मिनिट आणखीन वाफवून घेऊ. हे पहा, आता आपली उसळ तयार झालेली आहे. आता आपण किती सुंदर झालेली आहे पहा. आता आपण गॅस बंद करून घेऊ. हे पहा, आपली उसळ तयार झालेली आहे. खूप छान झालेली आहे अशी मोकळी मोकळी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.